चपाती बी जाड आहे, ती स्वतः जाड आहे.
पप्पा खोटं थोडी बोलत मग पप्पा.
त्याला म्हणता यायला नाही ना.
नमस्कार मंडळी, झालं तुझ्या चहा पाणी? चहा पाणी आता तर डायरेक्ट जेवाचा टाइम झाला, कारण 10 वाजता राहिलेत बघा. म्हणजे सगळ्यांच्या चहा पाणी झालेत. आज आपण व्हिडिओ जरा उशिरा सुरू केलेला आहे आणि स्वयंपाकाचा तर मेळ आता तुम्हीच बघा इकडं स्वयंपाकाचा काय मेळ आहे. तर आपली मम्मी बसली या कुत्र्या संग खेळत, ती पाठीमागं बोक्या बसलाय, हे तेच कुत्रे जे डसलं तिला त्यालाच खेळत बसली डबल. स्वयंपाक करणार तिला काय स्वयंपाक केला नाही, आजीवर आला वाटतं मम्मीला. आणि स्वयंपाक मग इकडं पाहता पप्पा बसले बघा स्वयंपाक करायला.
जिरे घे, जिरे घे, जिरे.
आ कुठे जिरे?
ते तो डबा मौरीचा आहे की.
जिरे मौरी, मौरी कशा आता?
किती पला तो तो खाली तो तो.
हा हा, ही मौरी. इकडे पप्पाच बसले बघा. मग आज स्वयंपाकाला आज पप्पाच्याच हातचं वरण आहे. कायचं वरण आहे पप्पा?
मुगा डाळीचं.
मुगा डाळीचं वरण कसं वरण तिकडे फिक?
तिखट तिखट.
अच्छा, आज पप्पा वरत बघा मस्त तुरीचं वरण तिखट.
तिखट. मुगाचं रे.
हा हा, मुगाचं मुगाचं. इकडे आपल्या मम्मीला जेवण आल्यामुळे पप्पाच करत बसलेत. आणि मग त्या संग चपात्या कोण टाकणार आहे?
मम्मी.
चपात्या टाकणार भाई, माझ्या चपात्या टाकशील काय?
चांगले बनवा. त्या दिवशी फिकी डाळ खाऊन सरी मारण्यात पोट फुगलं होतं.
ही फिकी डाळ नाही, तिखट डाळ आहे मुगाची.
काय टाकायला तिखट डाळ?
हिरव्या मिरच्या, परीस मसाल्याची पुडी.
हिरव्या मिरच्या परवीन मसाल्याला कुठं तिखट डाळ होती का?
नाही.
हम्म. अशा भाज्या करतात तर दुसऱ्या पोटच फुगवतात.
हम्म.
हम्म. नाही इलाजाला खावा लागतात.
हो,
खाण्यात आहेत, खाण्यात आहेत ना मग.
खावं तर लागतंच ना.
चाललंय इकडे मस्त असं पप्पाचा स्वयंपाक चालू आहे. सगळ्याच्या आंघोळी आणि आंघोळी बिंघोळी सगळ्या झाल्यात मंडळी. मम्मी पप्पा दोघांनी आंघोळ केल्यात, फक्त इवन मी आज आंघोळ नाही केली कारण आज रविवार आहे. आज तर आपल्याला कुठं जायचं नाही, काही नाही, आपण असं घरीच पडून राहणार आहेत. त्याच्यामुळे बघू म्हणलं करू नंतर. आणि ऊन लय पडलंय, त्याच्यामुळे बघू म्हणलं नंतर गार पाण्याने आंघोळ करू आपण. बघू आता नंतर झालं मन तर करू, नाही तर मग राहिलं. पण इकडे हे पप्पा हे चालली वरणासाठी फोडणी.
तर गाडी कोण लावते?
हे बा कोणता मसाला?
मला जायचं तलाठी भाभीकडं. आम्ही गाडी कशी काढा म्हणते आता?
हे पाय असा मस्त मसाला तयार केलाय बाबा. हे फोडणीचं चाललंय बाप्पाचं. इकडं आपलं वरण शिजून घेतलंय आणि चाललंय द्यायचं आता.
आमची गाडी कशी काढा म्हणते?
बघत राहा मंडळी शेवटपर्यंत. बघू आता आपण सगळं घरीच आहे, जे काय काय होतंय काही नाही बघू. आजचा सुट्टीचा दिवस आहे आज मस्त, बघत राहा. लागले बा मंडळी मम्मी पण स्वयंपाकाला करायला आता टाकला तिला चपात्या. इकडे पप्पा बसले जेवायला, मस्त कांदा बिंदा फोडून घेतलाय चपात्या. हे पप्पाने म्हणलेलं वरण कसं पप्पा वरण? ओ पप्पा हा तुमच्या हातचं आणल्यावर भारीच बनन.
एक नंबर भारी माझ्या हातचं.
आणि हे पा इकडे बाहेरून त्यांनी भात पण आणलाय मंडळी. इकडे चालले आता मम्मीचा स्वयंपाक. तू स्वयंपाक करणार होती रे मा?
करणारच नव्हते मी चपात्या, पण काय करू आता, माझ्या युवराज मुळे करावं लागलं मला खास. फक्त चपात्या कोणासाठी केल्या मी? युवराजसाठी.
नवऱ्यासाठी नाही करायच्या का?
नाही करायचं.
मी नाही दिसला का मग तुला?
कोण म्हणता हो? नवरा काय
तू काय म्हणला, मला भूक नाही.
आणि नाही भोग तसं नाही ना, जावा करशील तेव्हा खाईन म्हणलं.
तो भुकण्या मला पण मी डाळ गेली ना मला खायसाठी.
हा ये डाळ केली ना मग.
मग
तर
ते आला त्याला वाढ.
भावांनो बहिणीनो, इथं आमच्या इथं बोरची गाडी आली पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या लोकांच्या गाडीला काहीतरी बिघड झाली.
हम्म.
बिघडल्यामुळे ते ना अशी आमच्या घराच्या बाजूला उभी केली.
दारात लावले आपल्या. हम्म.
आणि ते त्याचा रोजचा धंदा आहे बिचारायचा, रोडवर बनवून खातेत ते.
हम्म.
ते काय आपल्यासारखे लोक नाही ते हॉटेलचं खाणारे.
हो.
रोडला गाडी उभी केली, मस्त वरण भात बनवलाय आणि खाऊ राहिलेत. तर हे त्यानं डाळ टाकली तिकडं, तर मग यानं डाळ टाकली इकडं, असं केलेलं आहे ते. पण मग यायला भात करा म्हण, भात करायचा होता बरं का त्याला.
हा.
पण काय झालं, हे मोठं पोरगं भात खात नाही, मोठा भैया भात खात नाही ना, त्याच्यामुळे त्यानं भात टाकला नाही.
आ.
मग भात टाकला नाही तर त्या लोकांकडचा भात जाऊन आणलाय. पा हे पा, हे पा, हे का त्याच्याकडे गेले ते बिचारे हाताने हाताने करून खाऊ राहिले. आणि ना ते ना ओळख ना पाळख आहे का ते कोणी आपले ते नाही
हे भात घेऊन आले. आणि माणसं किती मोठा भात आणला की एका माणसाचा.
खाल्लाय पुन्हा खाल्लाय ना.
हा तेवढा खाऊन तेवढा खाल्लाय, आता तेवढा उरलाय अजून.
दोन माणसं भात आहे देऊ
ना ते बिचारे ओळखीचे ना पाळखीचे, ते परत घेऊन गेले तर भैया हमको चावल दे दो ना, हमने चावल नहीं बनाया बोले आज.
हा दोन दोन.
मग कसे चावल घेऊन आले आहे का ते ओळखीचे पाळखीचे,
ते काय म्हणणार नाही तुम्हाला?
लेके जाऊ ना.
लेके जाओ रे.
मग बघून जाणार असतं तसं.
काय करायचं ना.
तर मंडळी आम्ही असं ते दुसऱ्या सायटीवर पण राहत होतो ना, तर त्या सायटीवर पण फरशीवाले लोक होते,
सलीम होता, सलीम पेंटर.
कलरवाले होते रे, कलरवाले होते.
हा कलरवाले लोक होते.
हम्म.
तर ते कलरवाल्या लोकांसोबत त्याची इतकी दाट दोस्ती होती, काय माहिती दोस्ती होती का असंच मागून आणत होते देव जाणी. पण
तो खातात नाही तो काय
मी नाही खाल्लं बाई कधी त्याचा भात आणि डाळ.
काय.
त्याचा भात असा भगर भगर राहतो एकदम, नाही खाल्ला. तर आणायचे बरं का तिथून मागून सनी, आणि मग काय ते बघून मला घासायला लावायचे. एक दिवस काय झालं, मी अशीच बोलले, मी नाही अशीच म्हणलं ते बघून तिथं जातात म्हणलं त्याचा भात भाजी उचलून आणतात आणि बघून मला घासायला लावतात, घासीत नाही म्हणलं मी बघून. तर ते ऐकलं पण त्याच्या बहिणीनं, त्याची बहीण त्या टायमाला आमच्या शेजारीच होत्या कामाला आलेल्या, त्याच्या बहिणीनं ऐकलं ते. तर मग काय म्हणे त्याची बहीण, काय म्हणे माणसाला म्हणे नाही काही तर कमीच कमी, काही तर कमीच कमी मागून खाण्याची माणसाच्या अंगात आयडिया तरी पाहिजे म्हणे.
कर. हा.
ते माग
दम्मानी.
बापरे. ते मागून खायची कला पाहिजे म्हणे माणसाच्या अंगामध्ये. कोणला सांगितलं होतं ते त्याच्याच नवऱ्याला म्हणल्या बरं का, पोळी पळी त्याच्याच नवऱ्याला म्हणल्या बरं का त्या की माणसाला मागून खाण्याची आयडिया तरी पाहिजे म्हणे अंगामध्ये. ती तुमच्याकडे आहे का म्हणे, तुम्ही 2 दिवस उपाशी बसता आणि तुम्हाला कोणी देणार बी नाही. नाही हसले होते मी मंडळी, आज हसले तसे तो बी हसले होते. आणि पहा मला एक कमेंट अशी कमेंट येते की लय जाड जाड चपात्या बनवतात तुम्ही. आता या जाड आहेत का चपात्या? ह्या चपात्या जाड आहेत,
तायला काय विचारते, मला विचार मग.
जाड आहे, जाड आहे म्हणतोय. एक ताईची कमेंट होती की तुम्ही लय जाड जाड चपात्या बनवतात, आता ही चपाती तुम्हाला जाड वाटते का?
चपाती येतो
आहे ना, आहे ना बाबा दाड.
नक्की कमेंट मध्ये सांगा.
मंडळी, मंडळी चपाती बी जाड आहे, ती स्वतः जाड आहे. तिने चपात्या लोटले, मी जाड कशी म्हणून ती चपात्या लोटले मंडळी.
अरे ते तर खरंच आहे बाबा.
नाही आधीच जेवायला बसती.
मंडळी तुम्ही सांगा आता जेवायला आधी कोण बसेल? मी चपात्या करते ना.
काऊन नाही जाडी व्हायची? मी आणते मागून तर आता ती बरोबर भात खाईन, पण ती तुम्हाला टुमल्या देत नाही.
मला नाही खात चपात, मी नाही खात भात.
मंडळी आता आता भात जर आणला ना आमचा नंतर निचे त्याची दात मागून आणली तर ह्या आमच्या दात तोडत नाही लावायची. मला लागली मंडळी भूक, 11 वाजले हिच्या राड्यामध्ये.
पहा म्हणजे आता वाजलेत बघा शेवटी 11:30 वाजलेत. मला गरमी हो राहिली पहा. आता चाललं मग विचार करावा ना आंघोळ. आता मस्त डायरेक्ट पाईपानीच गार पाण्यात आंघोळ करून घेतो. वय मा करू का?
आंघोळ करून सनी आणशील ना दुखणं, काय ना काहीतरी उभारी उद्योग करशील सुरुवात.
नाही येत ना.
लागलाय उन्हाळा, पहिलंच मला काम नाही धंदा नाही, मी रिकाम टेकडी हे 15 वर्षात 15 दिवस झाले घरी बसून काय लागले.
काम नाही अंदा खायाचा बांधा.
त्या बापानं 15 दिवसात 15 वर्ष
15 वर्षात 15 दिवस वगैरे तुलय.
15 वर्षात 15 दिवस झालेत मी घरी आहे, तर डायरेक्ट बोलून दाखवलाय तू किती जाड झाली काय तर खाऊन सनी.
हा
कळलं का?
तस थोडी असतं, एकाचं मीठ एकाचं पीठ असतंय.
असतंय ना. तर मग 15 दिवस झाले मी घरी बसून आहे ना, त्याच्यामुळे त्याला घरी बसून त्याला म्हणता
तर मग पप्पा खोटं थोडी बोलत मग पप्पा.
येईना नाही ना की तू घरी आहेस, तू कामाला जायना नाहीस असं म्हणता येणार नाही, म्हणून सरी म्हणजे की तू किती जाड झालीस, आई तर खाता आई तर खाऊन जाड झालीस असं नाही म्हणले ना ते की तू जाड झालीस म्हणून म्हणा लागलेस ना. त्याला तेच म्हणायचं होतं की तू आई तर खाऊ खाऊ जाड झालीस.
थांबा आता.
तर मंडळी खरं सांगा, पप्पा खरं बोललेत का खोटं बोललेत? तर मला तर दिसायला फरक, जाड झाली मम्मी.
नक्की मंडळी सांगा मी लय जाड दिसते का म्हणून सनी. याच्यावर भरपूर कमेंट आल्या पाहिजे. मला ऐकू द्या, त्यानं म्हणून दाखवलं. तुमच्या मनात काय आहे, तुमचं काय म्हणणं आहे, नक्की कमेंट मध्ये सांगा माझ्या भावांना बहिणींना. खरं मला कळू द्या तुमचं म्हणणं काय आहे आणि त्यानं काय सांगितलंय ते. ते जाड झाले का?
आणि पहिलं पण मंडळी मी आहे ना उन्हाळ्यामध्ये ना गार पाण्याचा आंघोळ करत होतो, त्याच्यामुळे थोडीफार सवय आहे. त्याच्यामुळे चालला आता विचार, आता परत आपण एकदा करू गार पाणी आंघोळ. चला लय दिवसानंतर करू राहिलं रे मा, करतो आज. मम्मी जेवायला.
मग झाल्या काय भाकरीन बसले आता खाते. मग आता दोन घास खाऊन घ्यायचे, मोकळं व्हायचं. जाते आता त्या भाभीकडे, त्याच्याकडून जाऊन पैसे गिसे घेऊन येते, जेवण करते, त्याच्याकडून जाऊन पैसे आणते. चला आता थांबवते इथं छिड्या. चला बाय बाय.
हो मंडळी चला, मी पण घेतो आता आंघोळ करून.